Good evening friends. इंग्रजीतील Call हा असा शब्द आहे, या Call शब्दाच्या संबंधित दिवसभरातून आपण दररोज प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष हजार वेळा उपयोग करत असतो किंवा आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये त्याचा सतत वापर होत असतो. मग नेमकं इंग्रजीमध्ये Call या शब्दाच्या मदतीने आपण इंग्रजीत कोणकोणती वाक्य बोलू शकतो ते आज आपण बघणार आहोत. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला आवर्जून लक्षात येईल की प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या आपण मोजू शकत नाही इतक्या वेळा Call या शब्दाचा आपण दैनंदिन व्यवहारामध्ये, डे टू डे लाईफमध्ये दररोज उपयोग करत असतो. मग नेमकं या Callच्या मदतीने वाक्य कशी बोलली जातात ती आपण आपल्या संवादातून, आपल्या चर्चेतून, आपल्या कामातून कशी बोलू शकतो ते आपण बघणार आहोत. बघा, पहिलं वाक्य आहे Call back, परत फोन कर. आपण फोनवर बोलत असताना एकमेकांना सांगत असतो Call back, परत फोन कर. Call up, phone कर. Call back म्हणजे परत फोन कर, Call up म्हणजे फोन कर. Call in, आत फोन कर, म्हणजे मला फोन न करता ऑफिसमध्ये फोन कर, ऑफिसच्या नंबरवर फोन कर, म्हणून त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात Call in, आत फोन कर. Call off, रद्द कर. Call off, रद्द कर. Call out, हाक मार. हाक मार म्हणजे समोरच्या व्यक्तीला बोलाव असं त्याचा अर्थ आहे. Call out, हाक मार. Call around, चौकशी कर फोन करून. Call around, चौकशी कर फोन करून. Call over, बोलाव. Call over, बोलाव. Call ahead, आधी फोन कर, मग नंतर उर्वरित काम कर. Call ahead, आधी फोन कर. Call down, दोष दे. Call down, दोष दे. Call by, भेट दे. Call me, मला फोन कर. Call me, मला फोन कर. किंवा याचा दुसरा अर्थ असा होतो मला बोलाव. Call me, मला बोलाव. Call her, तिला बोलाव.
Call them, त्यांना बोलाव. Call us, आम्हाला बोलाव या अर्थाने. Call him, त्याला फोन कर किंवा त्याला बोलाव या अर्थाने. तर या ठिकाणी आपण काही वाक्य पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून ही संकल्पना म्हणजे कॉलच्या मदतीने नेमकी कशी कशी वाक्य तयार होतात हे बघण्यासाठी अजून आपण काही वाक्य बघूया. पुढील वाक्य ही अशा पद्धतीने आहेत. बघा, आपण अभ्यास करू शकतो. Call her, तिला फोन कर. Call her, तिला फोन कर किंवा तिला बोलाव या अर्थाने. Call us, आम्हाला फोन कर. Call us, आम्हाला फोन कर किंवा आम्हाला बोलाव या अर्थाने. Call them, त्यांना फोन कर किंवा त्यांना बोलाव. Call now, आता फोन कर. Call now, आता फोन कर किंवा Call now, आता बोलाव या अर्थाने देखील. हा. Call later, नंतर फोन कर. Call later, नंतर फोन कर किंवा Call later, नंतर बोलाव या अर्थाने देखील. Call often, Call often, नेहमी फोन कर, नेहमी फोन कर किंवा नेहमी बोलाव. Call quick, लवकर फोन कर. Call soon, लवकरच फोन कर. Call waiting, call प्रतीक्षेत आहे. Call details, call तपशील आहे, म्हणजे कॉलचा तपशील, कॉलचा पूर्ण डिटेल. Call again, पुन्हा फोन कर किंवा पुन्हा बोलाव. Call लाऊडली, मोठ्याने हाक मार. Call लाऊडली, मोठ्याने हाक मार. तर या देखील या ठिकाणी देखील आपण काही वाक्यांचा अभ्यास केलेला आहे. पुन्हा अजून काही वाक्य बघूया. उर्वरित वाक्य ही अशी आहेत बघा. ही बघा. Call details, call तपशील. Call again, पुन्हा फोन कर. Call लाऊडली, मोठ्याने हाक मार. Call early, सकाळ लवकर फोन कर. Call duty, ड्युटीवर बोलावणे म्हणजे ड्युटीवर एखाद्याला बोलावणे. Call sign, call sign म्हणजे सही करण्यासाठी बोलव. Call time, वेळ ठरव. Call next, पुढचा कॉल कर. Call first, पहिला फोन कर. तर अशी वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपण दररोज इंग्रजीमध्ये कॉल या शब्दाच्या मदतीने बोलू शकतो, तयार करू शकतो. तर हा व्हिडिओ आपला कसा वाटला निश्चित कळवा, कॉमेंट्स करा आणि अजून काही आपल्याला नवीन सुचवायचं असेल तर शंभर टक्के सुचवा. Thank you very much. Nice to meet you.